वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनच्या वतीने वांगी गावातील पूरग्रस्त कुटुंबियांना अन्नधान्याच्या किटचे वाटप करण्यात आले.
ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकरी आणि ग्रामीण कुटुंबांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन व लिंगायत संघर्ष समितीच्या वतीने रविवारी वांगी येथील दीडशे कुटुंबांना दैनंदिन जीवनावश्यक अकरा वस्तूंचा समावेश असलेले किराणा साहित्याचे किट वितरण करण्यात आले. दक्षिण सोलापूर वांगी येथे पुराचे पाणी दहा दिवस थांबून होते, त्यामुळे गावातील प्रत्येक परिवाराचे नुकसान झाले होते. वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनचे काकासाहेब कोयटे आणि सुनील शेठ रुकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त भागात जीवनावश्यक वस्तूंचा किराणा वितरण करण्यात आले, अशी माहिती असोसिएशनचे गुरुनाथ बडुरे आणि वीरेंद्र हिंगमिरे यांनी दिली.
जे नेते राजेंद्रबाबा मुंडे, श्रीकांतप्पा साखरे, लक्ष्मण उळेकर, वैजनाथ गोळवे, वीरेंद्र हिंगमेरे, आम्ही सर्व या ठिकाणी आणि सोलापूरातील वटगी मठाचे शशिकांत रामपुरे, प्राचार्य बुगडे आणि शशिकांत शांतास्वामी आदीसह या गावात येऊन आज जवळपास जीवनावश्यक अकरा वस्तू असलेले किट, किराणाचे किट या ठिकाणी जवळपास दीडशे लोकांना एक तीन हजार किलो साहित्य या ठिकाणी मी आज या ठिकाणी वाटप केलेलं आहे आणि हे आमच्यातर्फे फुलला फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी दिल्याचं समाधान आम्हाला लाभत आहे.
वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनच्या वतीनं पूरग्रस्तांना जे मदत केलेली आहे, थोडेफार जे होईल तेवढे आम्ही त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन हे कायम जे बी दुःखात असतील किंवा अडचणीत असतील त्यांच्या पाठीशी राहणार असे मी सांगतो. आणि त्यांच्या दुःखात आम्ही सर्व वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन सहभागी आहे.
यावेळी लिंगायत संघर्ष समितीचे नेते राजेंद्र मुंडे, श्रीकांत साखरे, लक्ष्मण उळेकर, शशिकांत रामपुरे, शांतय्या स्वामी, प्राचार्य गिरीश बुगडे, सरपंच श्रीकांत ठेंगे, माजी सरपंच शामराव हंडे, ओमप्रकाश जवळकोटे उपस्थित होते. गरजू परिवारांना मदत मिळवून देण्यासाठी अरुण जवळकोटे, धर्मराज फडाकडे, कबीर तांडुरे यांच्यासह स्थानिक युवकांनी परिश्रम घेतले.